नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्याही कापूस पिकाचे पाने या प्रकारे लालसर पिवळे झाले असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता, जेणेकरून तुमची कपाशी पूर्णपणे हिरवी होईल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकाचे पाने लालसर किंवा पिवळ्या पडण्यामागचे कारण म्हणजेच की अन्नद्रव्याची कमतरता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तर म्हणाल आम्ही तर कपाशीला खत दिले आहे, परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे कपाशीला खत व्यवस्थापन केले आहे ते पिकाला लागू होण्यासाठी 25 ते 30 दिवसाच्या आसपासचा कालावधी लागतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, सुरुवातीच्या काळात आपल्या कापूस पिकाला अन्नद्रव्य न मिळाल्यामुळे आपल्याला कापूस पिकाचे पाने लालसर किंवा पिवळे दिसू लागते. त्या शेतकरी मित्रांनो, यासाठी उपाययोजना म्हणजे की तुम्ही जे कपाशीला खत टाकले आहे ते टाकल्यानंतर 25 ते 30 दिवसाच्या आसपास ऑटोमॅटिक तुमचं पीक सुधारणार आहे, म्हणजेच की हिरवगार होणार आहे. तुम्ही फवारणी नाही केली तरी सुद्धा चालेल. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उपाय हवा असेल तर तुम्ही 19-19-19 हे विद्राव्य खत घेऊन 80 ते 100 ग्राम प्रति 15 लिटर पंपमध्ये टाकून फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, तुमचे ड्रीप व्यवस्थापन असेल तर तुम्ही 19-19-19 हे विद्राव्य खत घेऊन प्रति एकरसाठी 4 किलोग्राम वापरू शकता. त्या शेतकरी मित्रांनो, हा जो काही प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होईल. त्या शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.